नाही तर खरंच मला आठवण नव्हती व्हिडिओची. हे सगळं भाजून घ्यायचं, कांदा, लसूण आणि खोबरं. तर इकडे चिकनमध्ये मी हळद आणि धनिया पावडर घालून, मीठ घालून चिकन शिजायला लावलेलं आहे. बिना पाण्याचं शिजवते. तर इकडे वाटण करून घेतलेलं आहे. या वाटणामध्ये मी कांदा, लसूण, खोबरं, चण्याची डाळ, अद्रक आणि आपल्या इथं कोथिंबीर घातलेली आहे. सो हे सगळं असं बारीक वाटण करून घेणार आहे. कांदा आणि खोबरं वगैरे मी गॅसवर भाजलेलं आहे आणि सगळं मस्त बारीक वाटून घ्यायचे. चला तर आता बारीक वाटून घेते. तर इथं मी तेलामध्ये सगळे मसाले आणि वाटण घालून घेतलेलं आहे. बारीक गॅसवर वाटण भाजून घ्यायचं मस्त तेलामध्ये. बघा तेल सुटलेलंच आहे लगेच. वाटण जास्त भाजायची गरज नाही लागणार. तर आपलं पिवळं असं चिकन शिजवून घेतलेलं आहे बिना पाण्याचं. सो आता हे मसाल्यामध्ये घालून घ्यायचं चिकन. चला आता मसाला छान फ्राय झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण आधी शिजवून घेतलेलं चिकन घालणार आहोत. छान मिक्स करून घेऊया. बारीक गॅस करते, मसाला खाली जळून चालला लगेच. मस्त असं काळ्या मसाल्यातलं आपलं वाटण घालून चिकन बनवलेलं आहे. इथं आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे म्हणून मी पाणी गरम करायला लावलेलं आहे. गरम पाणी घातल्याने ना ग्रेव्ही चव पण बदलत नाही आणि छान येते. वरतून तुमची रश्श्याला आहे ना तरी पण लवकर येते. पण माझ्याकडे काय तरीचा विषय नसतो, मी काय भरपूर असं खूप तेल घालून तरीवाला बनवत नाही, आपलं साधं सुधंच असतं, पण टेस्टी व्हावं म्हणून गरम पाणी घालायचं असतं. चला आता इथं पाणी गरम झालेलं आहे आणि आपण आता पाहिजे तेवढा रस्सा हवा आहे ना तेवढं पाणी घालायचे. बेता बेतानं म्हणजे तुम्हाला किती रस्सा हवा आहे त्या हिशोबाने याच्यात आपल्याला पाणी घालून घ्यायचे. बघू शकता. टेस्टनुसार मीठ ॲड करूया आणि कोथिंबीर ॲड करूया. छान मिक्स करून घेऊया आणि उकळी घेऊया आता छान रश्श्याची. एकदा मोठ्या गॅसवर उकळी घ्यायची आणि नंतर बारीक गॅसवर थोडंसं दहा मिनटं शिजवायचं, म्हणजे एकदम परफेक्ट चिकन बनतं. इकडं सुकं चिकन, पातळ चिकन, ग्रेव्हीवाला चिकन सगळं रेडी आहे.
तर इकडे मस्त आपलं सॅलड म्हणजे कांदा, टोमॅटो, लिंबू अशी आपली चिकन थाळी रेडी झालेली आहे. या जेवायला मंडळी, खूप छान टेस्ट. चला लवकर लवकर धावा, जेवायला या.